सुषमा अंधारेंना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याची मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी ठाकरे गटाकडून प्रयत्न सुरू झालेले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सुभाष भोईर यांचं नाव सुरुवातीला चर्चेत होतं, त्यापाठोपाठ आदित्य ठाकरे यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यापाठोपाठ आता सुषमा अंधारे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्या अशी मागणी उद्धव ठाकरे यांच्याकडे करण्यात आलेली आहे.
काही पदाधिकाऱ्यांनी मध्यंतरी हे केलं होतं की सुषमाताईंना इथे द्यावं, कारण हा एकंदरीत जो मतदारसंघ आहे तो त्यांच्या फेवरचा पण आहे आणि काही गोष्टी ज्या काय आताच्या ज्या काय उलाढाली या दीड वर्षातल्या झालेल्या आहेत, उलटे सुलटे जे काय प्रकार, त्याला जशा तसं उत्तर द्यायला सुषमाताई कॅपेबल आहेत. त्या दृष्टीने आम्ही एक तो विचार केला.